Hello guys, welcome back to our YouTube channel. मित्रांनो, काल तुम्ही काय काय केलं होतं आठवते का? कॉलेजला गेलात, मूव्ही पाहिली की मित्रांसोबत फिरलात? हे सगळं जे आधी झालं आहे ते इंग्लिशमध्ये बोलायचं असेल तर एकच टेन्सेस यूज होतो. तो टेन्स म्हणजे Simple Past Tense. आता Simple Past Tense म्हणजे sim an action completed at a specific time in the past, म्हणजे भूतकाळात ठराविक वेळी पूर्ण झालेलं काम सांगण्यासाठी सिंपल पास्ट टेन्सचा यूज होतो. तर मी इथे सिंपल पास्ट टेन्सचा फॉर्म्युला राईट केला आहे. Subject plus V two plus object plus past time. Okay, past time म्हणजे काय? तर पास्ट टाईममध्ये आपण असे वर्ड्स यूज करतो ते पास्ट टाईम दर्शवतात, म्हणजे येस्टरडे, काल म्हणजे भूतकाळात. Okay, yesterday, last night, last week, last day, last month असे जे शब्द असतात ते आपण या सिंपल पास्ट टेन्समध्ये वाक्याच्या शेवटी यूज करतो. Okay, simple past tense. Okay, then simple past टेन्समध्ये आपण हा पॉझिटिव्ह सेंटेन्स बघत आहोत. या टेन्सेसमध्ये आपण ऑल सब्जेक्ट यूज करणार आहोत. ओके, then all subject म्हणजे काय? I, we, you, they, he, she, it, place and object. Okay, then हा खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे सिंपल पास्ट टेन्समध्ये. Verbs in past tense only use V two. V two म्हणजे वर्बचा सेकंड फॉर्म आपण यूज करणार आहेत आहोत ओनली सिंपल पास्ट टेन्समध्ये. तर बघा, आपण काल शिकलो होतो simple present tense. Simple present टेन्समध्ये आपण फक्त ऑब्जेक्ट सॉरी वर्बचा फर्स्ट फॉर्म यूज करतो. म्हणजे इथे बघा, कंप्लीट म्हणजे पूर्ण अँड कम्प्लिटेड म्हणजे पण पूर्ण. बट सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये आपण यूज करतो वर्ब फर्स्ट फॉर्म म्हणजे कंप्लीट, अँड सिंपल पास्ट टेन्समध्ये आपण यूज करतो कम्प्लिटेड म्हणजे वर्बचा सेकंड फॉर्म. म्हणजे इथे बघा, वर्बवरून लक्षात येतो की हा टेन्सेस कुठल्या कुठल्या याचा आहे. ओके, म्हणजे पास्टचा आहे किंवा प्रेझेंटचा आहे. आता मी म्हटलं I complete my homework, म्हणजे हा सेंटेन्स कुठला आहे? हा सेंटेन्स आहे सिंपल प्रेझेंट टेन्सचा.
आणि मी म्हटलं I completed my homework last night, म्हणजे मी काल रात्री माझा होमवर्क पूर्ण केला आहे. ओके, म्हणजे कम्प्लिटेड आहे माझा होमवर्क. ओके, एवढं लक्षात ठेवा. V one use only simple present tense and V two use only in simple past tense. That's it. Okay, मी इथे काही वर्ब फॉर्म दिलेले आहेत. गो, गो म्हणजे जाणे अँड वेंट म्हणजे सुद्धा जाणेच होते, बट वेंट हा यूज होतो सिम्पल पास्ट टेन्समध्ये अँड गो हा यूज होतो ओनली सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये. तसंच वॉच हा यूज होतो सिम्पल प्रेझेंटमध्ये, वॉच्ड हा यूज होतो ओनली सिम्पल पास्टमध्ये. प्ले हा यूज होतो ओनली सिम्पल प्रेझेंटमध्ये, प्लेड हा यूज होतो ओनली सिम्पल पास्टमध्ये. तसेच close, closed, copy, copied, fly, flew, see, saw, give, gave, cut, cut, bless, blessed, call, called असे काही वर्ब्स मी दिलेले आहेत. वर्ब्समध्ये सुद्धा दोन फॉर्म असतात, एक रे regular form and irregular form. Okay, ते तुम्ही बघून घ्या. Then two rules in simple past tense. In simple past टेन्समध्ये only two rules आहेत. ते रूल्स काय आहेत आपण ते बघूयात. First rule, an action must be completed, म्हणजे अशी ॲक्शन जी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. ओके, त्यावेळेस आपण सिम्पल पास्ट टेन्स यूज करतो. बघा, we played cricket म्हणजे आम्ही क्रिकेट खेळलो, म्हणजे कंप्लीट झाली ती, खेळून आम्ही शांत बसलो, म्हणजे we played cricket. Okay, then rule second, we must know, we must know the past time. बघा इथे पास्ट टाइम, इथे टाइम खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणजे आपल्याला टाइम हा माहितीच असायला पाहिजेत in past time. Okay, then इथे आपण कसं यूज करणार बघा, I went to college yesterday म्हणजे मी कॉलेजला काल गेलो होतो. बघा इथे येस्टरडे हा शब्द यूज केला. हा शब्द कधी यूज होतो? हा शब्द ओनली सिम्पल पास्ट टेन्समध्ये यूज होतो. ओके, एवढं लक्षात ठे ठेवा. I went to college yesterday. Okay, I went to college yesterday. Okay, इथे बघा मी सिम्पल पास्ट टेन्सचा फॉर्म्युला लिहिला आहे. Subject V two plus object plus past time. Okay, sorry, past time. Subject V two plus object plus past time. काही अवघड नाही आहे, सिम्पल आहे, इझी लक्षात येईल तुमच्या. चला तर मी थोडे एक्झाम्पल घेतलेले आहेत, ते एक्झाम्पल आपण बघूयात. मी काल कॉलेजला गेलो.
I went to college yesterday. बघा, इथे मला I must know म्हणजे मला माहीत आहे की मी काल कॉलेजला गेलो. इथे बघा, आपल्याला टाईम हा कन्फर्म माहीत असायलाच पाहिजे. मी काल कॉलेजला गेलो, मी काल मार्केटला गेलो, मी काल बँकेत गेलो. I went to the bank, I went to the market असं आपण म्हणू शकतो. इथे बघा, आय मी काल कॉलेजला गेलो. I went to college yesterday. Okay, second, तिने काल रात्री चित्रपट पाहिला. कधी पाहिला तिने? काल रात्री म्हणजे last night. But last night and watched म्हणजे वर्बचा सेकंड फॉर्म यूज होतो. बघा, She watched a movie last night. Okay, then आम्ही क्रिकेट खेळलो. We play cricket. क्रिया कशी कंप्लीट झालेली आहे, कम्प्लिटेड. ओके, त्यावेळेस यूज होतो. त्याने त्याचं काम पूर्ण केलं. He completed his work. Okay, त्याने त्याचं काम पूर्ण केलं, कंप्लीट केलं. He completed his work. Okay, ते त्यांच्या शिक्षकांना भेटले. They met their teachers. Okay, मी जेवण केलं. I ate food. Then तिने पत्र लिहिलं. She wrote a letter. इथे बघा, राईट्स रोट झालं. तुम्हाला वर्ब जर पाठ असतील तर तुम्ही हे simple past tense easily understand करू शकता. ओके, then आम्ही आमच्या गावाला भेट दिली. We visited our village. Okay, इथे बघा, व्हिजिटेड, व्हिजिटचं व्हिजिटेड झालेलं आहे. ईडीच्या वर्बला लागली त्यावेळेस समजायचं ते वाक्य सिम्पल पास्ट टेन्सचं आहे. बट समटाईम्स इथे ईडी नाही यूज होत कुठल्या कुठल्या वर्ब्सला, because ते वर्ब्स इरेग्युलर वर्ब्स असतात, त्यामुळे ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघणार आहोत. Okay, we visited our village. आम्ही आमच्या गावाला भेट दिली. ओके, नेक्स्ट, त्याने नवीन फोन घेतला. He bought a new phone. इथे बघा, बायचं बॉट होते. He bought a new phone म्हणजे त्याने नवीन फोन घेतला. कधी घेतला? काल घेतला, परवा घेतला, what ever. त्याने फोन त्याने नवीन फोन घेतला. He bought a new phone. Okay, then last, सामना वेळेवर सुरू झाला. बघा, सामना वेळेवर सुरू झाला. The match started on time म्हणजे सामना हा टायमावर चालू झाला, म्हणजे वेळेवर चालू झाला. The match started on time. हे बघा, ईडी लागलेला आहे. स्टार्ट म्हणजे चालू, चालू झाला, चालू झाला. ओके, टायमावर चालू झाला, त्यावेळेस यूज होतो आपण started. The match started on the time. Okay, खूप सिम्पल आहे.
Only तुम्हाला फक्त हे टू दोन रूल्स लक्षात ठेवायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला हा टेन्स खूप इझी जाऊ शकतो. An action must be completed म्हणजे ॲक्शन ही कम्प्लिटली पूर्ण झालेली आहे. आणि second rule is we must know the past time, म्हणजे आपल्याला पास्ट टाईम हा माहिती असायलाच पाहिजेत. Yesterday, last week, last month. Okay, that's it. एवढं काय अवघड नाही आहे. आणि सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये ज्या रेग्युलर गोष्टी आपण करत असतो महिन्यावारीच किंवा वीकली बेसिस ज्या गोष्टी आपण करत असतो त्यावेळेस सिम्पल प्रेझेंट टेन्स हा यूज होतो. ओके, सो आता सिम्पल पास्ट टेन्स लर्न झाल्यानंतर आपल्याला आपली डेली रुटीन सांगता येते. म्हणजे कसं तर बघा, मी सकाळपासून उठल्या मी काल सका मी काल उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत काय काय गोष्टी केल्यात, कुठे कुठे गेलो, हे सर्व ज्या टेन्समध्ये सांगल्या जाते त्या टेन्सला सिम्पल पास्ट टेन्स म्हणतात. आता तुम्ही सिम्पल पास्ट टेन्स यूज करून तुम्ही तुमची डेली रुटीन सांगू शकता. Okay, that's it and past time. Okay, daily routine सांगण्यासाठी सिम्पल पास्ट टेन्स यूज होतो. Okay, that's it.